News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
भारतीय संस्कृतीमध्ये गुरुचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. विविध क्षेत्रात समर्पित भावनेनं कार्य करणाऱ्या गुरुजनांचे जीवन आणि कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. चिंतामणी ज्ञानपीठ आणि आप्पा रेणुसे मित्र परिवार यांच्या वतीनं गणेश कला आणि क्रीडा मंच येथे आयोजित गुरुजन गौरव समारंभ प्रसंगी उपमुख्यमंत्री श्री पवार बोलत होते. यावेळी केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार भीमराव तापकीर, आयोजक विजय अप्पा रेणुसे, युवराज रेणुसे, दीपक मानकर, शरद ढमाले, रुपाली ठोंबरे, रमेश कोंढे आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, गुरु हा शिष्याच्या आयुष्यातील अंधकार दूर करून त्यांच्या आयुष्यात प्रकाश आणण्याचं काम करत असतो. गुरु हा शिष्याचं शरीर, मन आणि बुद्धी विकसित करण्याचं काम करतो. संघर्ष करायला, कठीण प्रसंगाला कसे सामोरे जायचे हेही शिकवतो. अशा गुरुजनांचा सन्मान ही त्यांच्याप्रती समाजाने व्यक्त केलेली कृतज्ञतेची भावना आहे. चिंतामणी ज्ञानपीठ आणि आप्पा रेणुसे मित्रपरिवार समाजात मानवतेच्या कल्याणासाठी, समाजाच्या विकासासाठी योगदान देणाऱ्या गुरुजनांचा सत्कार करून राज्याची आणि देशाची गौरवशाली परंपरा पुढे नेण्याचं चांगलं कार्य करत आहेत. नवीन पिढीसाठी हे कार्य कौतुकास्पद आहे. सत्कारमूर्ती श्रीमती यास्मिन शेख यांनी मराठी भाषा आणि व्याकरण शिकवण्याचं चांगलं काम केलंय. मराठी व्याकरण सोप्या श्रेणीत आणण्याचं त्यांचं कार्य प्रशंसनीय आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी राज्य शासनानं केंद्राकडे प्रस्ताव पाठवलाय. लवकरच आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हास्यचित्रकार शिवराम फडणीस यांच्या हास्यचित्रांमुळे विद्यार्थ्यांची गणिताची भीती दूर होण्यास मदत झाली. एअर मार्शल भूषण गोखले यांनी देशसेवेचा वारसा जपत आपल्या कर्तृत्वाची छाप उमटवली आहे. त्यांचे कार्य प्रेरणा देणारे. भिकोबा थोपटे हे गुणवंत शेतकरी आहेत. त्यांनी आधुनिक भात शेती करण्यास सुरुवात करून कृषी क्षेत्रात खूप चांगलं काम केलंय. शेतीपूरक दुधाचा यशस्वी व्यवसाय करून कष्ट करणारी व्यक्ती काय करू शकते याचं उत्तम उदाहरण दिलंय. अशा गुरूंच्या मार्गदर्शनामुळे आयुष्याला दिशा मिळते, प्रगती होते, असंही श्री पवार यांनी यावेळी सांगितलंय. प्रास्ताविकात विजय रेणुसे यांनी संस्थेच्या कार्याची आणि सत्कारमूर्ती गुरुजनांची माहिती दिली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते प्राध्यापिका तसेच मराठी व्याकरण तज्ज्ञ यास्मिन शेख, हास्यचित्रकार शिवराम फडणीस, वायुसेनेचे एअर मार्शल भूषण गोखले, निवृत्त उद्योजक भिकोबा थोपटे अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. न्यूज महाराष्ट्र के नाईनसाठी प्रतिनिधी करण ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.